नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी डिझायनर स्लीव्ज तयार करून दाखवणार आहे. इथे मी लांब लचक म्हणजे जवळजवळ सव्वा मीटरच्या पेक्षा जास्तच कापड घेतलेलं आहे. लांब लचक पट्टी घेतलेली आहे आणि त्याला दोन दोन इंचाच्या इथे खुणा करून घेत आहे. दोन्ही साईडने मी दोन दोन इंचाच्या खुणा करून घेतलेल्या आहेत. इथे लांबलचक पट्टी मिळत नाही, त्याच्यामुळे मला जोड द्यावा लागलेला आहे. अशा प्रकारचे ब्लाऊज जे असतात किंवा स्लीव्ज असतात याच्यासाठी ब्लाऊज पीसमधलं कापड कमी पडतं, मग त्याच्यासाठी मी हा जादाचा कापड आणून त्याचे स्लीव्ज शिवून दाखवणार आहे. इथे मी व्यवस्थित त्याला आता चुन्या पाडून घेणार आहे आणि इथे एका हाताने त्या तशाच पकडून ठेवणार आहे. इथे आपण टाचणी पण दा लावून ठेवू शकतो. सात ते आठ माझ्या इथे चुन्या आलेल्या आहेत. त्याला मी आता एकदम टाचणी टोचून ठेवलेली आहे. दुसऱ्या साईडने पण सेम आपल्याला दोन्ही साईडच्या चुन्या घालून घ्यायच्या आहेत. अशा डिझायनर ब्लाऊजला जरा वेळ लागतो. इथे पण सात ते आठ मी चुन्या देऊन घेतलेल्या आहेत आणि इथे मी टाचणी टोचलेली आहे. आता वरच्या साईडने व्यवस्थित या चुन्या करून घ्यायच्या आहेत. वरच्या साईडने आप मुंड्याच्या साईडने आपल्याला त्या पसरून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी नीट करून घेतलेले आहेत. इथे आपण शिलाई देखील मारू शकतो. इथे मी पहिल्यांदा टाचणी टोचून घेतली आणि नंतर त्याच्यावर शिलाई घातली. टाचण्या लावून काही उपयोग झाला नाही, त्याच्यामुळे मी सरळ ती टाचणी काढून टाकून शिलाई घालायला सुरुवात केली. व्यवस्थित अगदी शिलाई घालून घ्यायची आहे. गोल आकारात ही स्लीव्ज तयार होते, पण आपल्याला काय करायचं आहे, पेपर कटिंग ठेवून त्याला आपल्या रोजच्या मापात कट करून घ्यायचे आहे. इथे पण मी टाचण्या काढून शिला शिलाई देऊन घेतलेली आहे. आपला कागदाचा स्लीव्ज मापाचा मी ठेवलेला आहे, ह्याच्या खाली काठ येणार आहे, तो टाचणीने आता टोचून घेतलेला आहे.
आणि आता हळूहळू मी शिलाई देऊन घेणार आहे. अगदी मी काठाला शिलाई देत आहे, कारण परत ते शिलाईत कागद अडकतो आणि मग परत काढताना कंटाळा येतो. याच्यासाठी मी जरा शॉर्टकट इथे मारलेला आहे आणि व्यवस्थित अगदी शिलाई करून घेतलेली आहे. इथे दुसरा फायदा असा झाला की तोच स्लीव्ज पलटून मी दुसरा स्लीव्ज तयार करून घेणार आहे. इथे मी सु हे बघा, इथे थोडासा शिलाईत गेलेला होता कागद, तो काढून टाकला आणि शिलाईच्या बाजूने अगदी मी इथे कटिंग करून घेत आहे. ह्या फॅब्रिक ह्या स्लीव्हला जरा फॅब्रिक जास्त लागतं, साईडने जास्त कापून कापून ते टाकावं लागतं. इथे स्लीव्ज आपली तयार आहे. इथे जरा एक चून सुटली, त्याला मी शिलाई घालून घेतलेली आहे. हे बघा, मापाप्रमाणे आपला स्लीव्ज तयार झालेला आहे. मी जे खोल हे मुंडा होता तो मार्किंग करून घेतलेला आहे. आता मी इथे अस्तर तयार करून घेत आहे आणि त्याला त्या स्लीव्जला खाली लावण्यासाठी काठ देखील तयार करून घेणार आहे. एकाच साईडला काठ असल्यामुळे मी थोडा काठ पाठीला लावला आणि हा उरलेला काठात मला त्याचे स्लीव्ज ॲडजस्ट करायचे आहेत. मग ते कापड मला पुरत नव्हतं, जे काठ पुरत नव्हता पूर्ण हाताला, म्हणून मी त्याला साईडने जोड दिलेला आहे. हा शिलाईमध्ये जाणार, त्यामुळे काय प्रश्नच येत नाही. इथे मी डबल शिलाई करून घेतलेली आहे. आपण ओव्हरलॉक करू शकतो, कारण हे अशी साडी साडीचं जे कापड आहे, ब्लाऊजचं जे कापड आहे ते शिलाईतून निघणार आहे. डबल शिलाई करून घेतल्यानंतर मी इथे स्लीव्जला तयार स्लीव्जला इथे मार्किंग करून मध्यभाग यापासून जोडून घेणार आहे. आधी जर डिझाईन असेल, मोर असतील तर ते नीट बघायचे, सरळ आहेत की उलट, आणि त्यानुसार आपल्याला तो काठ साडीचा इथे जोडायचा आहे. जादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे आणि इथे एक दाब शिलाई मी घालून घेत आहे. कधी कधी इथे काटाची डिझाईनसुद्धा वाकडी असते, त्यामुळे किंचित असा फरकही पडू शकतो. त्याच्यानंतर मी इथे तयार जो अस्तरचा स्लीव्ज आहे तो इथे सरळ बाजूवर सरळ बाजू असं ठेवून मध्यभाग त्याचा काढून व्यवस्थित त्याला शिवून घेणार आहे. आता नेहमीप्रमाणे आपली शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपण बघू शकता अस्तरपेक्षाही माझा माझा जो हाताची डिझाईन जरा जास्तच झालेली आहे, पण शिलाई देताना किंवा जर व्यवस्थित स्लीव्ज पाहिजे असतील तर अशा प्रकारे जादा कापड आपल्याला ठेवावं लागतं. इथे मी नेहमीप्रमाणे साईडने शिलाई करून घेत आहे. जादाचं कापड आपल्याला तसंच ठेवावं लागतं. कधीतरी काय होतं की एखादी चून सुटते, काय होतं आणि कापड कमी पडतं, त्याच्यामुळे असं व्यवस्थित जर अस्तनी पाहिजे असेल, स्लीव्ज पाहिजे असतील तर आपल्याला जादा कापड ठेवावं लागतं. इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि हे माझे तयार स्लीव्ज झाले आहे आणि आपण फायनल ब्लाऊज आपण पाहू शकता. अशा प्रकारे मी हा साधा सिंपल गोल गळ्याचा पण डिझाईनर स्लीव्हचा ब्लाऊज शिवलेला आहे. धन्यवाद.